BSE प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE, the power of vibrance.
नमस्कार. BSE प्रस्तुत बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. म्हणजे सेन्सेक्सला 40 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्तानं काल BSEमध्ये खूप मोठा समारंभ होता. त्यामध्ये सेबी चेअरमन तुहिनकांत पांड्याजी होते, SBI chairman होते सेट्टी सर आणि अर्थातच BSEची सगळा अधिकारी वर्ग उपस्थित होता. मुळात उद्देश जो होता, सेन्सेक्सची 40 वर्ष, 1986मध्ये हा इंडेक्स सुरू झाला, त्याचा बेस अर्थ 1979 होतं आणि तेव्हा फक्त ट्रेडर्स आणि सेन्सेक्स, स्टॉक मार्केट असं समीकरण होतं. त्यापासून आता आपल्यासारखे सामान्य नागरिक आणि स्टॉक एक्सचेंज किंवा सेन्सेक्स असा तो मोठा प्रवास 40 वर्षाचा झाला. आणि 1986मध्ये जर आपण बघितलं तर थोडीशी जी इकॉनॉमी होती, अर्थव्यवस्था, ही इन्व्हर्ड इकॉनॉमी होती. 1991मध्ये आर्थिक उदारीकरण झालं आणि त्यानंतरचा जो सेन्सेक्सचा प्रवास आहे तो अचंबित करणारा आहे आणि आश्चर्यचकित करणारा आहे. 85,000च्या वर सेन्सेक्स आता पोचलेला आहे आणि मुळात विकसित भारत 2047 जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सेन्सेक्सचा त्याच्यात काय रोल असणार आहे या विषयावर अतिशय मोठा परिसंवादही काल झाला. पुढे आताच्या विषयाकडे आपल्यासोबत आहेत आदित्य वेळेकरजी, senior research analyst, Axis Securities आणि स्वप्नील महाजन, संचालक, ट्रिनिटी ग्रोथ कन्सल्टिंग. आदित्य, स्वप्नील दोघांचंही स्वागत आहे. आदित्य, मुळातच हा कार्यक्रम आम्ही जो सुरू केला आहे आणि तुमच्यासारखे मान्यवर आम्हाला जेव्हा लाभतात त्यात बऱ्याच गोष्टी त्यातनं क्लिअर होतात. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज मला जो वाटतो की तो